नमस्कार यूट्यूब फॅमिली. बघा हा आज आले, पाणी भरलं आणि पटापट आले. किती वाजले बघा आता, एक मिनटं, पाच वाजले, पाच वाजले, पाच वाजता आले. सगळा वर्कआउट केला, रनिंग केलं जरा. आता जाताना दोन राऊंड मारणार इकडे मैदानाला आणि जाणार. घामानं भिजले पूर्ण. आणि आज आभाळ आले भरपूर इकडे आमच्याकडे. असं पाणी भरायलाच खूप वेळ लागतो आमच्याकडे, पाणीच येत नाही लवकर. पूर्ण व्यायाम केला सगळा. असं ये छोटे बच्चे लोग वगैरह आते हैं. हाँ, छोटे बच्चे लोग आते हैं इधर, देखते हैं. ये जोड़ी ऐसे बैठते हैं कोने में. अच्छा है क्या? कब से बैठे हैं? बहुत टाइमिंग हो गया बैठे. गलत है. अजून एक सांगायचं आहे मित्रांनो तुम्हाला, काल रात्रीपासून माझा घसा दुखत होता, खूप दुखत होता. काल रात्री चपाती आणि भजी बनवलेली. पहिले आपण लोक गावाला शाळेत जाताना चपाती आणि भजी घेऊन जायचो ना, खायचो. तसं रात्री मी खाल्लं, पण मला घशात टोचलं, ते दुखत होतं खूप, खूप दुखत होतं. डॉक्टरकडे जावं लागलं सकाळी. माझ्या गोळ्या खाल्ल्यापासून थोडं कमी आहे, पण दुखतंयच. कंपनीत रोज अजून थोडा व्यायाम करूया आपण, रनिंगचा व्यायाम करूया, रनिंग जास्त. पहिले मी इकडं कामाला यायचे या बिल्डिंगमध्ये, जाता जाता भेटून जावं बोललं आम्हाला. आता ते गेले ते आपल्या मैत्रिणीकडं तिसऱ्या माळ्यावरती, म्हणून मी घरी चालले. मैत्रीण भेटली होती, त्याच्यामुळं खूप वेळ गेला बोलत. ते बोलते चला कामाला, हे व्यायाम करताय ते स्वयंपाकाचं काम करूया. बघू, विचार करते मी पण आता तोच, की सकाळी दहाच्या नंतर मिळालं तर करूया, चार पैसे पण मिळतील आपल्याला, हो की नाही. ह्याला मागायचं त्याला मागायचं. हल्ली कपडे धुतले तर त्याच्यात काय मिळत पण नाही कोणाच्या, गुगल पेमुळे. कोणी काढली सिस्टम केल्या नाही माहीत नाही.
झाला. अर्धा तास व्यायाम केला, पंधरा मिनटं चालत गेले, तिथे वीस मिनटं चालले, बसले नाही अजिबात. आता ह्या गार्डनमध्ये आमच्या इथले आलं. आमच्या इथं पण चांगलं आहे, पण सगळीकडं मुलं वगैरे जास्त असतात, बिझी असते, म्हणून तिकडं जाते मी. चला बाय. आज मी एक बायकोवरती बोलते. बायको तिला काय पाहिजे असतं? प्रेम, आदर, इज्जत कराय पाहिजे तिची. बाकी सगळं सहन करू शकते ती. काय तिला घ्या घेऊ नका, ती सहन करते. पण एक इज्जत दिली ना, त्याच्यातच ती मोठी होते. प्रत्येक नवऱ्याने हे केलं पाहिजे. ज्यावेळेस ते मिळत नाही ना, त्यावेळेस ती मन मारायला लागते. तिचा काहीच असर होत नाही तिला नंतर. बघून बघून घेऊन नंतर असर काहीच होत नाही बायकोला. नवरा काही बोलला, काही केलं, त्या अगोदर रडते, करते, ओरडते, नंतर तिच्यावरती काही असर होत नाही त्याचा.